आमदार साहब, बताइए.
साहेब नमस्कार. साहेब, हे पिपळदरी, राजदरी, आमदरी, जलाल धाबा, काकडधाबा, फुलधाबा हे जे गाव आहे साहेब, हे पूर्ण आदिवासी बहुल आहेत.
बताइए. हो.
आणि त्या ठिकाणी आता एक 15-20 मिनिटाच्या पूर्वी भूकंपाचा फार मोठा धक्का बसलाय.
मला आता माहिती पडली. आता जस्ट आपला फोन आला ना, त्याच्या अगोदर मला मेसेज आला माझ्या SDM चा.
येस सर, सगळे याचे भांडे वगैरे खाली पडलेत.
बिलकुल.
ताबडतोब.
आपसे आपका फोन आया ना, इससे बिलकुल अभी बिलकुल मेसेजेस वाचत होतो मी. मी SDM ला फोनच लावणार होतो की काय झाला.
हो साहेब.
मी माझे सगळे तलाठी, मंडल अधिकारी, तिकडचे ग्रामसेवक जरा गावात पाठवतो लगेच.
लगेच पाठवा साहेब, कारण की सगळा आदिवासी समाज तिथं भयभीत झालाय. आम्ही सध्या CM ला सुद्धा बोललोय त्याच्यावर.
नाही, मी लगेच पाठवतो. आपका फोन आया, मैं मैसेज ही पढ़ रहा था ये जस्ट मला Message आला कोणाचा की ऐसा ऐसा झाला, मी बोलतोय लगेच, है ना?
Yes, sir. हो सर, पाठवा सर, लवकर माणसं पाठवा.
येस.
Okay sir.
आणि याचे केंद्रबिंदू काहीतरी वसमतला आहे असं कळत आहे या किंवा थोडा बाहेर होऊ शकते कुठेतरी.
हो साहेब, हो साहेब, हो साहेब.
ते नंतर बघू आपण, मी पाठवतो सर्वांना.
हो सर, हो सर.
चालतं चालतं.
हो.